नागोठणे विभागातील श्रीमंत ग्रामपंचायत समजल्या जाणाऱ्या ऐनघर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शिवसेनेच्या अर्चना सचिन भोसले तर उपसरपंचपदी भाजपाचे भगवान शिंदे यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीमुळे नागोठणे विभागात शिवसेना शिंदे गट ऐनघर ग्रामपंचायतीच्या रूपाने आपला पहिला झेंडा फडकवलाय. अर्चना भोसले या ग्रामपंचायतीच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये समाविष्ट असलेल्या बाळसई गावातील सदस्य आहेत. अर्चना भोसले यांच्या रूपाने बाळसईतील भोसले कुटुंबाकडे दुसऱ्यांदा सरपंच पद आलंय. सरपंच आणि उपसरपंच पदाची बिनविरोध निवड झाल्याचे अधिकारी भरत गुंड यांनी जाहीर केलंय. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे वाटून आपला आनंद व्यक्त केला. यावेळी बाळसईसह ऐनघर पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ऐनघरच्या सरपंच कलावती कोकळे आणि उपसरपंच किशोर नावळे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या पदाच्या निवडीसाठी ग्रामपंचायतीच्या सभागृहात आयोजित केलेल्या सदस्यांच्या सभेत सरपंच आणि उपसरपंच पदासाठी एक एकच अर्ज आल्याने निवड प्रक्रिया बिनविरोध पार पडली.